काँग्रेसच्या नेत्या आणि पंजाब सरकारमधील माजी मंत्री Navjot Kaur Sindhu यांनी एक खळबळजनक विधान केले. त्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली. पंजाबमध्ये मुख्यमंत्री बनण्यासाठी पाचशे कोटी रुपये लागतात असं Navjot Kaur Sindhu यांनी म्हटलंय. नवज्योत कौर यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं होतं की जर काँग्रेसने पंजाबमध्ये आम्हाला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित केले तर माझे पती पुन्हा सक्रिय राजकारणात येतील. पंजाबच्या निवडणुका दोन हजार सत्तावीस मध्ये होणार आहेत. आम्ही नेहमीच पंजाब आणि पंजाबच्या लोकांच्या हिताचा विचार करतो, पण मुख्यमंत्री होण्यासाठी आमच्याकडे पाचशे कोटी रुपये नाहीत असं नवज्योत कौर यांनी म्हटले. त्यामुळे ज्या व्यक्तीकडे पाचशे कोटी रुपये असतील तरच तो व्यक्ती काँग्रेसचा मुख्यमंत्री होतो का असा प्रश्न निर्माण होतोय. नवज्योत सिद्धू यांच्या विधानावर भाजपचे पंजाब युनिटचे अध्यक्ष सुनील जाखड यांनी भाष्य केले. ते म्हणाले की काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री होण्यासाठी अनेक निकष आहेत. मी नवज्योत कौर यांचे पाचशे कोटी रुपयांचे विधान ऐकले, मात्र मी ऐकले होते की मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी तीनशे पन्नास कोटी रुपये लागतात असं ते म्हणाले. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सुनील जाखड हे दोन हजार बावीस साली काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले होते. त्यामुळे असा प्रश्न निर्माण होतोय की काँग्रेसचा मुख्यमंत्री बनण्यासाठी पाचशे कोटी रुपये खरंच लागतात का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.